श्री स्वामी समर्थ. यंदा पितृपक्ष सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच सोमवारी सुरू होणार आहेत आणि एकवीस सप्टेंबरला म्हणजे सर्व पितृ अमावस्याला हा पितृपक्ष जो आहे तर तो संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले जाते. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विनी महिन्याच्या अमावस्याला संपत असते. हे पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत शुभ मानले जातात. असे मानले जाते की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने पूर्वजन हे प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता ही आपल्याला भासत नाही आणि त्यामुळेच आपण या पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांचे तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे तर ते करत असतो. पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्याने या पंधरा दिवसामध्ये काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जातात. काही नियमाचे पालन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करावे लागतात असे असते, कारण पितृपक्षाचे पंधरा दिवस हे आपल्याला पूर्वजांना स्मरित असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला पितृपक्ष संपेपर्यंत घरातून या तीन वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत आणि अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या कोणालाही या पितृपक्षामध्ये देऊ नये हे नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही. जर आपण कळत न कळत या तीन वस्तू जर पितृपक्षामध्ये इतरांना दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते. आपल्या घरात पितृदोष लागत असतो आणि ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि त्या घराची, कुटुंबाची, मुलांची कधीही प्रगती होत नाही. आणि म्हणून आपल्याला काहीही झाले तरीही या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या पितृपक्षामध्ये कोणालाच द्यायच्या नाहीत. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत, तसेच पितृपक्षामध्ये कोणत्या नियमाचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देवतासारखे मानले जाते आणि म्हणून त्यांना आनंदी ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वजन आनंदी असतील तर जीवनात समृद्धी, सुख, संपत्ती येते. जर पूर्वजन नाराज असेल तर त्या व्यक्तीचे जीवन हे अडचणीने नेहमी भरलेले असते. त्या व्यक्तीच्या जीवनात सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतात आणि म्हणून पितृपक्षात दररोज तर्पण करावे. परंतु ज्याचे पालक जिवंत आहेत त्यांना तर्पणाचा नियम हा अजिबात लागू होत नाही. ज्याचे पालक जिवंत आहे त्यांनी दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचे नामस्मरण करावे, ध्यान करावे.
जर आई वडील आहेत नसतील किंवा दोघांपैकी एक आहेत नसेल म्हणजे जिवंत नसेल तर त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यावे. तर्पण नेहमी तापण्या पाण्यात दूध आणि तीळ मिसळून द्यायचे आहेत. जे काळे तीळ असतात तर ते घालून तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यायचे आहेत. या पितृपक्षामध्ये आपले पूर्वजन जे असतात ते मृत्यूलोकात पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला आजूबाजूलाच असतात. म्हणून या पितृपक्षामध्ये दररोज पहिली भाकरी जी आहे तर ती गाईला खाऊ घाला. असं केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद हा मिळत असतो. शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की पितृपक्षात पूर्ण भक्तीने गाईला चारा किंवा चपाती खाऊ घातली तर श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ प्राप्त होते आणि पित्र जे आहेत तर ते संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. पितृपक्षामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजनाच्या नावाने एक दिवा हा आवर्जून लावावा, कारण दक्षिण दिशा जी असते तर ती पूर्वजनांची दिशा मानली जाते आणि आपले पूर्वजन हे पितृपक्षात दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात. ज्या दिवशी पूर्वजनांचा श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजनांना आव्हान केले जाते. पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्यपान हे आवर्जून टाळावे. यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्यसुद्धा पितृपक्षामध्ये करू नये. जसे की नवीन घर खरेदी करू नये, जमीन खरेदी करू नये, वाहन घ्यायचं असेल किंवा कपडे दागिने जे असतात तर ते सुद्धा पितृपक्षामध्ये खरेदी करू नये. बऱ्याच वेळा पितृपक्षामध्ये सोन्याचे भाव हे खूप कमी होतात आणि अशा वेळी आपण सोन्याची खरेदी करत असतो, परंतु पितृपक्षामध्ये सोने खरेदी करणे हे पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. बघा, जरी जरी पितृपक्षात घर आणि जमीन खरेदी करू नये असं म्हटले आहे, परंतु माझ्या वैयक्तिक मते अशा वस्तू आपण खरेदी केल्या तर आपले पितृ अजून संतुष्ट आणि आनंदी होतील, कारण त्यांना आपले प्रगती पाहून आनंदच होणार आहे. त्यामुळे मला तर वाटत नाही की या गोष्टी या दिवसामध्ये खरेदी आपण करू नये, कारण आपल्या मुलाची प्रगती पाहून कुठलेही आई वडीलही आनंदी होतात असतात. पितृपक्षात पित्र हे पृथ्वीवरती म्हणजे प्रत्येकाच्या घरी आलेले असतात, त्यामुळे त्यांच्यासमोर आपण त्यांना आनंदी होणाऱ्या गोष्टी केल्या तर ते जास्तीच आनंद होतील. मला तर असं वाटत नाही. हे आनंदी असल्यावर आपले प्रगती ही कमी होईल, कारण ते आनंदी असल्यावर आपली प्रगती ही जास्तच होणार आहे. हे माझं वैयक्तिक मत मी सांगत आहे. तसेच इतर धार्मिक कार्य, शुभ कार्य आहे ते मात्र या दिवसात करू नये. तसेच या पितृपक्षामध्ये दाढी, केस कापणे आवर्जून टाळावे, राग करू नये. तसेच नकारात्मक भावना ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्या मनामध्ये अजिबात आणायच्या नाहीत. कांदा आणि लसूण याचा वापरसुद्धा करू नये. जर आपण पितृपक्षामध्ये कांदा आणि लसूण जर सेवन केलं तर आपल्याला राग जो आहे तर तो वाढत असतो, आपल्या रागावर नियंत्रण राहत नाही आणि आपल्या हातून काहीतरी चुका होत असतात. म्हणून असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये कांदा आणि लसूण हा पूर्णपणे वर्ज्य ठेवावा. तसेच पितृपक्षामध्ये जर तुम्ही एखाद्या देवाला जायचा विचार करत असेल म्हणजे देवस्थान जे आहे तर ते तिथे भेट देणे आवर्जून टाळावे. तसेच घराची दुरुस्ती करण्याचे कामसुद्धा पितृपक्षामध्ये करू नये.
कारण पितृपक्षामध्ये आपले पूर्वजन जे असतात तर ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरी येत असतात. मग त्या मुंग्या असेल किंवा इतर कुठलेही किडे असतील तर त्यांच्या रूपामध्ये ते येत असतात. आणि जेव्हा आपण घराचं काम करत असतो तेव्हा आपल्या हातून मुंग्या किंवा इतर काही जीवजंतू जे असतात तर ते मरण पावतात आणि म्हणून पितृपक्षामध्ये घराची दुरुस्ती करू नये असे म्हटले जाते. पुराणामध्ये आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृलोकांचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्षाच्या बराबरीचा असतो, जेथे वेगवेगळ्या जगात काळाची गती वेगवेगळी मानली जाते. आणि शास्त्रानुसार पितृलोक हे असे स्थान मानले जाते जेथे मृत्यूनंतर काही काळ आत्मे राहतात. विशेष ज्या आत्म्यांना मोक्ष मिळू शकत नाही. त्या ग्रंथामध्ये केवळ फक्त पितृलोकांचेच वर्णन नाही केले तर तेथे कालखंडाचा तपशीलवार उल्लेख देखील केला गेला आहे. गरुड पुराण आणि शास्त्रानुसार देव, मानव आणि पूर्वजनासाठी काळाची गणना वेगळी आहे. मानवाचे तीनशे साठ दिवस हे देवांच्या एका दिवसासारखे आहेत आणि मानवाचे तीस दिवस हे पूर्वजनाच्या एका दिवसासारखे असतात. आणि या गणनेनुसार पितृलोकांचा एक महिना पृथ्वीच्या तीस वर्षा इतका आहे आणि पितृलोकांचे एक वर्ष हे पृथ्वीच्या तीनशे साठ वर्षांनी इतके आहेत. आणि पुराणानुसार यमराजाला धर्मराज असे मानतात म्हणतात. तो पितृलोकांच्या अधिपती आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा न्याय करणे आणि त्या त्यांना स्वर्ग, नरक किंवा पूर्वजन्माचा मार्ग दाखवणे हे यमराजाचे काम असते. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की आत्मा पितृलोकातून पूर्वजन्मासाठी जन्मासाठी पृथ्वीवरती येत असतो आणि म्हणून जर आपण पूर्वजनासाठी श्राद्ध, पिंडदान किंवा काही धार्मिक विधी केले तर आपल्या पूर्वजनांना पूर्वजन्म प्राप्त होतो. आपल्या पूर्वजनाच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि आपले पूर्वजन हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपल्याला पूर्वजनाच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे तर ते केले जाते. या पितृपक्षामध्ये कोणत्या नियमाचे पालन करावे तर पहा, पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वजन असतात तर त्यांच्याबद्दल वाईट बोलू नये. बऱ्याच वेळा आपल्या पूर्वजनाबद्दल आपण काहीतरी वाईट गोष्टी बोलत असतो, कारण त्या काळामध्ये काहीतरी अशा गोष्टी घडलेल्या असतात आणि म्हणून आपण काहीतरी वाईट बोलत असतो त्यांच्याबद्दल. परंतु पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजनाबद्दल कोणतीही वाईट गोष्ट ज्या आहेत तर त्या बोलू नये. तसेच या पितृपक्षाच्या दिवसामध्ये कांदा, लसूण, मांसाहार, मद्य इत्यादीचे सेवन अजिबात करू नये. तसेच घरातील वडीलधाऱ्यांच्या आणि पूर्वजनांचा अपमान करू नये. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये शुभ कार्य, मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामस्करण इत्यादी धार्मिक विधीसुद्धा करू नये. पितृपक्षाच्या काळात अशुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळाव्यात. या पितृपक्षामध्ये काही लोक नवीन कपडे खरेदी करतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे परिधान करणे किंवा खरेदी करणे अशुभ मानले जाते. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही झाडू खरेदी करू नका. जर आपण झाडू खरेदी केला तर धनहानी होऊ शकते. आपल्या घरातील लक्ष्मी ही नष्ट होते. घरात गरिबी आणि दरिद्रता येत असते आणि म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही झाडूची खरेदी आहे तर ते करू नये. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही मोहरीचे तेल जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू नये. मोहरीचे तेल हे शनी ग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि जर आपण पितृपक्षामध्ये मोहरीचं तेल खरेदी केलं तर शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्यावरती पडत असतो आणि यामुळे आपल्या घरात जीवनात कटकटी होऊ लागतात. तसेच पितृपक्षामध्ये शिळं अन्न खाऊ नये. व्यतिरिक्त चरणे, मसूर डाळ, सांग, सातू, जिरे, मुळी, त्याचबरोबर काळं मीठ, काकडी, दुधी भोपळा याचे सेवन देखील आवर्जून टाळावे. त्याचबरोबर पितृपक्षाची समाप्ती होईपर्यंत तुम्हाला तुमच्या घरातील या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात कोणाला द्यायच्या नाहीत. ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असेल तरीसुद्धा या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या तुम्हाला अजिबात कोणाला द्यायच्या नाहीत. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे उसने पैसे. तर पितृपक्षामध्ये कधीही कोणाला उसने पैसे देऊ नका किंवा कोणाकडे उसने पैसे सुद्धा तुम्ही घ्यायचे नाहीत किंवा कर्ज देखील तुम्हाला पितृपक्षामध्ये घ्यायचं नाही. जर आपण पितृपक्षामध्ये पैशाची देवाणघेवाण केली, पैसे उसने दिले किंवा उसने घेतले तर आपल्याला घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते, घरातील लक्ष्मी ही कायमची निघून जाते, धनहानी होते असते आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असते. म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही तुम्ही पैसे जे आहेत तर ते कोणाला उधार देऊ नका आणि कोणाचे घेऊही नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कुशा. कुशा ही एक गवत असते जे पितृपक्षात वापरले जाते. कुशा हे सर्वांनाच माहीत आहे, ज्यामध्ये आपण पितरांना तर्पण करत असतो त्यावेळी कुशा म्हणजेच कुशाचा वापर जो आहे तर तो आवर्जून केला जातो. कुशाशिवाय पूर्वजांचे म्हणजेच पितरांचे तर्पण सुद्धा पूर्ण होतं नाही, ते अपूर्ण मानले जाते. त्यामुळे आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही कोणाला द्यायची नाही. कोणाकडे नसेल तर काय होतं की एखादी व्यक्ती जी असते आपल्या शेजारच्या तर ती आपल्याकडे मागण्यासाठी येतात, पण चुकूनही आपल्याला घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही कोणाला देऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तांदूळ. बघा, पितृपक्षामध्ये दान करणे हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. पितृपक्षामध्ये दान केले तर त्याचा आपल्याला दुपटीने फळ प्राप्त होत असते. परंतु दान करताना आपल्याला पैशासोबतच तांदळाचा दान सुद्धा करायचं नाही. तांदूळ जे आहेत तर ते चुकूनही कोणाला द्यायचे नसतात, कारण पितृपक्षामध्ये तांदळाची आपण खीर बनवतो, दही भात बनवत असतो आणि ते पूर्णपणे आपल्या पूर्वजांना समर्पित असते. त्यामुळे शक्यतो तुम्हाला या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये कोणालाही तांदूळ जे असतात तर ते द्यायचे नाहीत. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी आपल्याला घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा हा तुम्ही आवर्जून लावा. दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावला तर पितरांचे वाटेतील अंधार हा दूर होतो आणि आपल्या आयुष्यातील सुद्धा अंधार अंधार जो आहे तर तो सुद्धा दूर होत असतो. आपल्या आयुष्यातील जे काही संकट, अडचणी, अडथळे आहेत तर ते दूर होत असतात. म्हणून पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी दक्षिण दिशेला एक दिवा हा तुम्ही आवर्जून लावा. ज्या प्रकारे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रकाशाची गरज असते तसेच पितरांना सुद्धा प्रकाशाची गरज असते ही तसेच म्हणून त्या ठिकाणी दिवा हा लावा लावला जातो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमची मी खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.